नमस्कार, आज आपण जास्त तामझाम न करता मस्त असे झणझणीत मटन खर्डा बनवणार आहोत. खर्डा, ठेचा बरेच प्रकार तुम्ही पाहिलेले असतील आणि खाल्लेही असतील, पण आज आपण मटणामध्ये खर्डा वापरून मस्त झणझणीत असे खर्डा मटण बनवणार आहोत. खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावर एक वाटी सुकं खोबरं ठेवलेलं आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी ह्या खूप तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक गडी लसूण ठेवायचा आहे. लसणाची सालं न काढता आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता खोबऱ्याला किती छान तेल सुटलेलं आहे. आता इथे सर्व पदार्थ भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आता हे आपण चांगलं खलबत्त्यामध्ये सगळं वाटून घ्यायचं आहे. आपण हे जर तुमच्याकडे पाटा असेल, वरवंटा पाटा, तर त्याच्यावरही तुम्ही वाटून घेऊ शकताय, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी खलबत्त्यामध्ये याचं वाटण करून घेतलेलं आहे. आधी खोबरं वाटून घ्यायचं आणि नंतर मिरच्या, कोथिंबीर आणि जिरं घालून लसणाची साल न काढता आपल्याला तसाच लसूण चांगला ठेचून घ्यायचा आहे. मस्त झणझणीत असे खर्डा मटण बनते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी असे मटण आणि अगदी कमी मसाल्यांमध्ये हे मटण बनते. आता हे आपण छान सर्व खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. जाडसरच वाटण करायचं आहे, जास्त बारीक कुटायचं नाहीये. मस्त गावरान पद्धतीचे असे आपले हे खर्डा मटण बनते. इथे पाहू शकता हे आपलं वाटण छान बारीक झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मस्त असा हा खर्डाही आपला तयार झालेला आहे. हा आपण दुसऱ्या भाजीमध्ये किंवा असाचही खायला घेऊ शकता, मस्त लागतो. आता इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. 1.5 चमचा तेल घालायचं आहे. मटणाला तेल जास्त असेल तर चव येते, म्हणून मी ते तेलाचा वापर जास्त केलेला आहे. तेजपत्ता घालायचा आहे, 4 लवंग, 4 काळी मिरी आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. आणि इथे मी एक कांदा अशा पद्धतीने उभा कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कांदा चिरून घ्यायचा आहे. आता कांदा आपण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी कमी मसाल्यांमध्ये जास्त तामझाम न करता असे आपले मटण बनते आणि खायला तर एकदम भन्नाट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे, इथे पाहू शकता. आता त्याच्यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे आणि मटण 1 मिनिट फक्त आपण कांद्यासोबत परतून घेऊया. आता मटणही छान परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घातलेली आहे, पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धने पावडर घालायची आहे, आणि 1 चमचा मटण मसाला घालायचा आहे. तुम्ही गरम मसाले वापरू शकता. अर्धा चमचा लाल तिखट वापरायचे आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार करायचे आहे, कमी जास्त. पण हे खरडा मटण असल्यामुळे हे झणझणीतच खायला छान लागते, म्हणून मी ते लाल तिखटाचा पण वापर केलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. आता हे झाकून फक्त आपण एक 5 मिनिटं मसाल्यासोबत शिजून द्यायचं आहे. आता इथे पाहू शकता मस्त कलर आलेला आहे, सुगंधही खूप छान येत आहे. आता जे आपण खरडा बनवून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. आता इथे आपण ते वाटण सगळं घालून घेऊया आणि छान सर्व आता एकजीव करून घेऊया. मटणाला छान सर्व बाजूने लागला पाहिजे अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. आणि इथे आता हे छान आपलं रेडी झालेलं आहे. इथे अर्धा ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे. मटण शिजवताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, नाहीतर मटण वातड होतं आणि पटकन शिजलं जात नाही. त्याच्यामुळे गरम पाणी घातलं की ते एकदम सॉफ्ट बनतं आणि पटकन शिजलंही जातं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता छान मिक्स झालेलं आहे. आता हे झाकून आपण मटण शिजेपर्यंत लो टू मिडियम गॅसवर आपल्याला हे चांगलं शिजून द्यायचं आहे. इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मस्त भन्नाट असा आपला खरडा मटण तयार झालेला आहे. सुगंध तर खूपच छान येत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वरून लिंबू पिळायचं आहे, भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त गरमागरम ताव मारा मटणावर. रविवार स्पेशल आपले झणझणीत खरडा मटण तयार झालेलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याचा आस्वाद घेऊया. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.